नमस्कार मित्रांनो, RS अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, ही जी काही थर्ड टेट झालेली आहे, या थर्ड टेटमध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत की एकूण जागा किती येणार वगैरे. तर काल तुम्ही बघितलं असेल की संदीप कांबळे ऑफिशियल चॅनलवरती संदीप कांबळे सरांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. तेच मी तुम्हाला आता या ठिकाणी थोडक्यात सांगणार आहे की थर्ड टेटला नेमक्या जागा किती आहेत. म्हणून मी इथं म्हटलेलं आहे की थर्ड टेटच्या ज्या काही जागा आहेत त्या जागा त्या नवीन संच मान्यतेनुसार किती आहेत, जवळजवळ शून्याच्या बरोबर आहेत असं आपण म्हटलेलं आहे. आणि हेच आपल्याला आता काय करायचं आहे, बघायचं आहे की शून्याच्या बरोबरच ह्या जागा असं म्हटल्याचं कारण काय आहे. परंतु तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचं चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत ते शेअर करा. आणि जी काही कंत्राटी भरती आहे त्या संदर्भामध्ये किंवा संच मान्यतेचं धोरण जे रद्द करायचं आहे त्या संदर्भाच्या अनुषंगाने या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांचा सहभाग आवश्यक आहे. त्यामुळं हा जो व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की जर का जागाच थर्ड टेटला नव्हत्या तर मग ही थर्ड टेट तुम्ही घेतली कशाला? आणि जवळजवळ 2.5 लाख पोरांनी फॉर्म भरलेले आहेत, तर मग 2.5 लाख पोरांनी जर फॉर्म भरले असतील तर कमीत कमी त्यापैकी 25 ते 30 हजार मुलांना तरी नोकरी देणे अपेक्षित आहे. लक्षात ठेवा, जागाच नव्हत्या तर मग तुम्ही भरती कशासाठी घेतली? आणि आता घेतलेलीच भरती आहे तर कमीत कमी एवढ्या मुलांना नोकरी मिळणे अपेक्षित आहे. आणि त्यासाठी सर्व विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन जो काही लढा उभारलेला आहे संच मान्यतेच्या विरोधामधला किंवा जी काही कंत्राटी शिक्षक भरती आहे त्याच्यामधला, त्या लढ्यामध्ये आपल्याला सगळ्यांना सहभागी व्हायचं आहे. तर आता सध्या परिस्थिती काय आहे बघा जागेची, की 1,90,820 जी पदं आहेत ती सध्या या ठिकाणी शिक्षक विभागामध्ये व्हॅकंट पोस्ट आहेत. 1,90,820 ही जी काही पदं आहेत ही पदं शिक्षक विभागामध्ये आहेत. त्यापैकी 1,85,171 ही पदे भरलेली आहेत. लक्षात ठेवा, 1,90,820 पैकी 1,85,171 एवढी पदे भरलेली आहेत. आणि या 1,90,820 मधून जेव्हा हे 1,85,171 पदे भरलेली मायनस केली तर आपल्याकडे उरतात किती, 5,649 पदं ही रिक्त पदं नवीन संच मान्यतेच्या धोरणानुसार रिक्त असायला पाहिजेत. परंतु त्यातही काय झालेलं आहे की ST पेसाच्या ज्या जागा आहेत त्या टोटल 4,500 जागा आहेत आणि याच्यावरती STची काय आहे सध्या याचिका सुरू आहे. त्यामुळं या 5,649 मधून ह्या जर तुम्ही ST पेसाच्या 4,500 जागा जर घालवल्या तर उरतात किती बघा, तर उरतात या ठिकाणी किती, 1,149, 1,149. आणि या सुद्धा 1,149 मधले काही शिक्षक हे अतिरिक्त होणार आहेत. म्हणजे बघा, या 1,149 पैकी अतिरिक्त झाल्यानंतर जी काही शिक्षक भरती होणार आहे ती भरती ही जवळजवळ शून्याच्या बरोबरच असणार आहे. त्यामुळं सर्व मित्रांना विनंती आहे की तुम्ही जी काही शिक्षक भरती होणार आहे या थर्ड टेटला जास्तीत जास्त जागा याव्या. मित्रांनो, नवीन संच मान्यता धोरण जर रद्द झालं तर 30,000च्या आसपास या ठिकाणी जागा येऊ शकतात. आणि 30,000च्या आसपास किंबहुना 20 ते 25,000 जरी जागा आल्या तरी 100+ मुलांना जे गुण आहेत त्या मुलांना या ठिकाणी चान्स भेटणार आहे. त्यामुळं प्रत्येक विद्यार्थ्यांची जबाबदारी आहे की या लढ्यामध्ये सक्रिय सहभाग घेणं आवश्यक आहे. कंत्राटी शिक्षक भरती असू द्या, जी की आश्रमशाळेमधली आहे किंवा अजून कुठली कंत्राटी पदं जी भरणार आहे ती असू द्या, ती पदं या भरतीमधून थर्ड टेटमधून भरली जावीत. आणि नवीन संचमान्यतेचं जे धोरण आहे या नवीन संचमान्यतेच्या धोरणानुसार अतिरिक्त शिक्षक झालेले आहेत आणि त्यामुळे जागा या नसल्याच्या बरोबर आहेत. त्यामुळं फक्त केवळ परीक्षा घेऊन उपयोग नाही, तर त्याच्यामधून जागा भरल्या गेल्या पाहिजेत. कारण 2.5 लाख पोरांनी फॉर्म भरलेले असतील तर त्याच्यामधले किमान 25-30 हजार मुलांना नोकरी मिळणं आवश्यक आहे आणि ते तेव्हाच होऊ शकतं की जेव्हा ही संच मान्यतेचं धोरण रद्द होईल. त्यामुळं जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या लढ्यामध्ये सहभागी व्हा, नाहीतर मग मित्रांनो ही भरती घेऊन आणि तुम्हाला कितीही मार्क मिळून त्याचा काही उपयोग होणार नाही, ते मार्क फक्त तुमच्या कागदावरतीच राहतील. त्यामुळं प्रत्येक विद्यार्थ्याची जबाबदारी आहे की आता या लढ्याला सुरुवात झालेली आहे. थोड्याच दिवसामध्ये, या 15-20 दिवसामध्ये थर्ड टेटचा निकाल लागणार आहे आणि त्यामुळं आपल्याला आत्तापासूनच या लढ्यामध्ये उतरायचं आहे. प्रत्येक विद्यार्थ्याने, सर्व विद्यार्थी परीक्षा झाल्यापासून अतिशय शांत आहेत, पाहत आहेत सर्व गोष्टी, परंतु सोशल मीडियावरती कुणीही व्यक्त होताना दिसत नाही. मित्रांनो, हा लढा एकट्याचा नसून सर्वांचा आहे. जे जे अभियोग्यता धारक आहेत, ज्यांनी ज्यांनी ही परीक्षा दिलेली आहे त्या सर्वांची ही जबाबदारी आहे की त्यांनी या संच मान्यता धोरणाला विरोध केला पाहिजे, त्यांनी या कंत्राटी शिक्षक भरतीला विरोध केला पाहिजे, तरच ही जास्तीत जास्त जागेची भरती या ठिकाणी होऊ शकते आणि जास्तीत जास्त मुलं यामध्ये नोकरीला लागू शकतात. त्यामुळे सोशल मीडियावरती व्यक्त व्हा, वेळ पडल्यास रस्त्यावरची लढाईसुद्धा लढण्याची गरज आपल्याला पडली तर आपण ती सुद्धा लढली पाहिजे. यासाठी सर्व यूट्यूबर, सर्व क्लास चालक आणि सर्व विद्यार्थी यांनी काय केलं पाहिजे, सक्रिय सहभाग नोंदवला पाहिजे. जिथं जिथं जे काही तुमचे सोशल मीडिया असेल, इन्स्टा असू द्या किंवा यूट्यूब असू द्या किंवा ट्विटर असू द्या, त्या त्यावरती आपण व्यक्त झालं पाहिजे. आता बाकीचे जे काही आहेत, विठ्ठल सरगर सर आहेत, संदीप कांबळे सर आहेत, बलुशा माने मॅडम आहेत, तर यांच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभं राहून यांना साथ दिली पाहिजे. जर वातावरण तयार झालं तर ही संच मान्यता धोरण रद्द होऊ शकतं आणि संच मान्यता धोरण जर रद्द झालं तर 25 ते 30 हजार जागा येऊ शकतात आणि 25 ते 30 हजार जागा आल्या तर 100+ ज्या मुलांना मार्क आहेत त्या मुलांना या ठिकाणी नोकरीचे चान्सेस आहेत. त्यामुळे प्रत्येक विद्यार्थ्यांना अतिशय काळजीपूर्वक आणि जबाबदारीनं या थर्ड टेटला सामोरं गेलं पाहिजे, नाहीतर मग ही भरती नसल्याच्या बरोबर आहे. भरती घेऊन सुद्धा या भरतीचा उपयोग होणार नाही. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत तो शेअर करा, जेणेकरून विद्यार्थ्यांना आपल्याला सहभागी करून घेता येईल. आणि तुमचे जे काही प्रश्न असतील ते कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारा आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला जाऊन तुम्ही ते टेलिग्राम चॅनल जॉईन करा. धन्यवाद.